सिद्धार्थ बी टी एच सर्व्हिस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले नवीन एच कनेक्शन दिवाळी स्पेशल धमाका ऑफर या दिवाळीत टाटा प्ले सह तुमच्या आवडत्या टीव्ही चॅनेलचा आनंद घ्या या ऑफर तुम्हाला उच्च दर्जाचे टाटा प्ले एच कनेक्शन पूर्णपणे मोफत मिळेल तुमचा मनोरंजन अनुभव आणखी चांगला करण्यासाठी टाटा प्लेने एक उत्तम धमाका ऑफर आणली आहे या ऑफर अंतर्गत तुम्हाला टाटा प्ले एच कनेक्शन पूर्णपणे मोफत मिळेल ज्यामध्ये नवीन चॅनेल आहेत मग तुम्ही क्रिकेटचे वेडे असाल किंवा मालिका टाटा प्लेवर प्रत्येकासाठी काहीतरी आहे आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला या ऑफरमध्ये प्रचंड सूट मिळत आहे कनेक्शन धमाका ऑफर हो आवडते चॅनेल आणि कार्यक्रम स्वातंत्र्याचा आनंद घ्या आता नॉन स्टॉप मनोरंजनासाठी व्हा कारण आम्ही तुमच्यासाठी एक आणत डील तुम्ही फक्त पे करा तीन हजार तीनशे आणि बॅलन्स आणि त्यासोबत मिळवा टाटा प्लेयाची कनेक्शन अगदी मोफत तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत एच डी पिक्चर क्वालिटी सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्षाची वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच डी सेट टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट, रिमोट साथी दोन बॅटरी केबल पॉवर अडॅप्टर डी शेंटेना युनिव्हर्सल एल एम बी एक्स आठ मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले डी एक्स खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध ही ऑफर मर्यादित काळासाठी कोणतीही तडजोड जोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे फक्त पे करा तीन हजार तीनशे दोन रुपये आणि मिळवा तीन हजार सहाशे रुपये तुमच्या टाटा प्ले अकाउंट मध्ये सोबत मिळवा टाटा प्ले हे कनेक्शन अगदी अविश्वसनीय करार चुकू नका करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या बदलत्या काळानुसार मनोरंजनाचा अनुभवही बदलला आहे टाटा प्ले तुमच्या मनोरंजनाच्या सर्व गरजा दर्जेदार आणि विश्वासार्हतेने पूर्ण करते त्यामुळे या धमाका ऑफरसह तुमच्या घरात टाटा प्लेच्या जादू जगात प्रवेश करा आमची रिचार्ज प्रक्रिया त्रासमुक्त आहे एकदा तुम्ही रिचार्ज केल्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कधीही बदलण्याची लवचिकता तुमच्याकडे असेल टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा आता भारतातून कुठूनही फोन करा आणि टाटा प्ले इन्स्टॉल करा सिद्धार्थ डी टी एच सर्व्हिस टाटा प्ले पार्टनर